हॅलो नमस्कार श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुम्हाला सगळ्यांचा माझ्या युट्यूब चॅनलवरती आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका आपल्या घरातील स्वयंपाकघर ही जागा अतिशय महत्वाची असते जिथे देवी अन्नपूर्णाचा वास असतो तर या देवीमुळे आपल्या सुख समाधान राहते परिवारातील प्रत्येक सदस्य हे खुशाल राहतात आणि आपले स्वयंपाकघर हे आपल्या घराचा आत्मा असतो स्त्रियांचा जास्तीत जास्त वेळ हा स्वयंपाकघरात जात असतो आणि घरातील प्रत्येक व्यक्तीला ऊर्जा देण्याचं कार्य स्वयंपाकघरात तयार होणाऱ्या अन्नामार्फत होत असतं जर स्वयंपाकघर प्रसन्न असेल सकारात्मक असेल तर ती ऊर्जा संपूर्ण घराला आणि घरातल्या संपूर्ण सदस्यांना मिळत राहते स्वयंपाकघर हे नेहमी भरलेलं असावं आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासूनही कोणत्याही प्रकारची उणीव आपल्या स्वयंपाक घरामध्ये असूनही आपल्या घरामध्ये नेहमी बरकत राहावी असं प्रत्येकाला वाटत असतं आणि म्हणूनच स्वयंपाक घरामध्ये अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला ठेवायच्या आहेत आणि ज्यामुळे आपला शुक्र ग्रह हा बलवान होऊ शकतो स्ट्रॉंग होऊ शकतो आणि शुक्र ग्रह जिथे आला तिथे आला पैसा संपत्ती ऐश्वर आणि धनाची देवी लक्ष्मी आणि आपला शुक्र ग्रह बलवान करायचा असेल तर स्वयंपाकघरातील ओट्यावरती आपल्याला अशा कोणत्या वस्तू ठेवायच्या आहेत ज्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी दरिद्री घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्या नांदेल आर्थिक स्थैर्य राहील आणि यासोबतच अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या चुकून सुद्धा आपल्याला आपल्या गॅस ओट्यावरती ठेवायच्या नाही आहेत ज्यामुळे नकारात्मकता शत्रुपिडा वास्तुदोष निर्माण होतील तर बघा या विषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी, आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही तर पहा स्वयंपाक घराच्या बाबतीत वास्तुशास्त्रानुसार अनेक नियम सांगण्यात आलेले आहेत पण नियमानुसार स्वयंपाक घर नसेल काही गोष्टी आपल्या हातात नसतात जसं की आता पहा फ्लॅट सिस्टीम मध्ये म्हणजे बिल्डरने ज्याप्रमाणे आपल्याला फ्लॅट फ्लॅट दिलेला असतो किंवा घर दिलेलं असतं त्यानुसार आपलं स्वयंपाक घर असतं त्यामध्ये तुम्हाला जमेल तसं तुम्ही चेंज करू शकता पण चेंज जे आहेत तर ते बऱ्याच वेळेला करणं शक्य होत नाही आपण छोटे छोटे उपाय किंवा बदल करून देखील आपल्या घरामध्ये दे सकारात्मक परिणाम याचा अनुभव घेऊ शकतो तर हे जे बदल किंवा हे जे उपाय आहेत तर ते स्वयंपाकघरात आपण करणार आहोत आता बऱ्याच जणांना ते पटतील किंवा पटणार सुद्धा नाहीत पण या उपायांमुळे कोणालाही नुकसान सुद्धा होणार नाही पण या उलट तुमच्या घरामध्ये तुम्हाला फायदा मात्र नक्कीच होऊ शकतो चला तर मग आता जाणून घेऊयात की कि किच्या नोट्यावरती अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला ठेवायच्या आहेत आणि ज्यामुळे आपल्या घरामध्ये कायम सुख समृद्धी येईल आणि अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला किच्या नोट्यावरती चुकून सुद्धा ठेवायच्या नाहीयेत तर पहा स्वयंपाकघर गहर आपल्या घरातील अतिशय महत्वाची जागा असते आणि या स्वयंपाक घरामध्ये धनधान्याची देवी म्हणजेच अन्नपूर्णा देवीचा निवास असतो आणि ही देवी जिथे निवास करते तिथे स्वच्छता ही पाळली जाते आणि म्हणूनच आपलं स्वयंपाक असेल किंवा किचनच्या जर भांडी खरकटी पडलेली असतील तर या सर्व गोष्टी आपल्या घरामध्ये किंवा आपल्या स्वयंपाक घरामध्ये नकारात्मकता पसरवायचं काम करत असतात आणि नकारात्मकता जर आपल्या स्वयंपाक घरामध्ये असेल तर अशा ठिकाणी देवी अन्नपूर्णा देवीचा कधीच निवास राहत नाही आणि म्हणूनच तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण असते घरामध्ये वादविवाद कलह होत राहतात आणि घरात असलेली अस्वच्छता तुमच्या घरामध्ये वास्तुदोष सुद्धा निर्माण करत असते म्हणूनच स्वयंपाकघर हे नेहमी स्वच्छ असावं रात्री झोपण्यापूर्वी किचन सिंकमध्ये पडलेली जी खरकटी भांडी आहे तर ती धुवून ठेवावीत जर तुमच्याकडे भांडीवाली बाई असेल मेल येत असेल तर ती भांडी तुम्हाला स्वच्छ विसळून ज्या ठिकाणी तुमच्या घरामध्ये भांडी घासली जातात तिथे तुम्हाला नेऊन ठेवायचे आहेत पण किचनच्या सिंकमध्ये तुम्हाला ही भांडी तशीच ठेवायची नाहीयेत आपल्या बऱ्याचशा बघा स्त्रियांचा जो वेळ आहे तर तो स्वयंपाक घरामध्ये जास्त जात असतो मग स्वयंपाकघरामध्ये पहा नाश्त्यापासून ते रात्रीच्या जेवणापर्यंत बरेच पदार्थ बनवले जातात जेवढा वेळ आपण स्वयंपाक घरामध्ये असतो आपलं काम झाल्यानंतर लगेचच स्वयंपाकघरातील म्हणजे जे आपलं किचन आहे तर ते आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ असेल तर तिथे सकारात्मक ऊर्जेचा संचार असतो आणि सकारात्मक ऊर्जेमध्ये घरातील जी स्त्री स्वयंपाक करते तिचं मन सुद्धा प्रसन्न राहतं तिला सुद्धा घरामध्ये कोणत्याही गोष्टीचा त्रास होत नाही आणि म्हणूनच आपल्याला या गोष्टींची काळजी घ्यायची आहे यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या किचन मधील तर वास्तुशास्त्रामध्ये दिशा आणि पंचतत्व अग्निज अग्नीचं जे तत्व आहे म्हणजे वायू पृथ्वी आणि आकाश हा सर्वात मोठा आधार आहे त्यांच्या आधारावरती शुभ आणि अशुभ लाभ फळ जे आहे तर यांचा शक्यता या विचारात घेतल्या जातात वास्तुनियमानुसार सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या स्वयंपाक जे आहे तर ते नेहमी अग्नेय दिशेला म्हणजेच अग्नेय कोपऱ्यामध्ये असलं पाहिजे आगीशी संबंधित काम अग्नीच्या दिशेने केली जातात आणि ही दिशा आरोग्याच्या दृष्टीने म्हणजे जे मानसिक संतुलन बुद्धिमत्ता संतुलित करण्याचं प्रमुख भूमिका बजावत असते आणि आपल्या किचन ओट्यावरती अशा काही चुकीच्या वस्तू जर आपण ठेवल्या तर त्याचा त्रास हा कुटुंबातील सर्व सदस्यांना होतो आणि त्यामुळे घरामध्ये वादविवाद भांडणं होऊ लागतात घरातील जी गृहिणी असते तिला मानसिक त्रासाचा सामना करावा लागतो जर आपण आपलं आपल्या ओट्यावरती शुद्ध गाईचं तूप ठेवलेलं असेल किंवा एखादी बरणी आपण ठेवतो त्यासोबतच हळद असेल तांदूळ असेल किंवा मीठ असेल तर या सर्व गोष्टी किचन ओट्यावरती ठेवणं अतिशय शुभ मानलं जातं आणि या गोष्टी आपल्याला वारंवार लागत सुद्धा असतात अगदी सहजरित्या आपल्या हातासरशी या वस्तू आपल्याला घेता याव्यात म्हणून आपण ठेवू शकतो कारण आपल्या स्वयंपाकघरातील हळद असेल किंवा मीठ असेल हे देवी लक्ष्मीचं रूप आणि त्यामुळे या गोष्टी जवळ ठेवणं अतिशय शुभ मानलं जातं या दोन्ही वस्तू ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि या वस्तू जर आपण गॅस जवळ ठेवल्या तर त्यामुळे आपला शुक्रग्रह हा सुद्धा मजबूत होत असतो आणि शुक्र ग्रह जो आहे तर तो धन संपत्ती वैभव देणारा ग्रह आहे आणि अशा कोणत्या वस्तू ज्या आहेत तर त्या चुकून सुद्धा आपल्याला गॅस ओट्याजवळ ठेवायच्या नाही तर पहा आता आपण जाणून घेऊयात सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे तर ती आपल्याला गॅसजवळ आपल्याला चुकून सुद्धा ठेवायची नाही आहे ते, ते म्हणजे पाण्याने भरलेला हंडा आता बऱ्याच जणींना सवय असते की गॅसच्या शेजारीच आपण एखादा पाण्याने भरलेला हंडा ठेवत असतो तिथून मग स्वयंपाकासाठी आपल्याला सहजरित्या पाणी घेता यावं यासाठी बऱ्याच वेळा किचन ओट्यावरती आपण हा हंडा ठेवत असतो कीच्या नोट्यावरील गॅसमधून अग्नि तत्व बाहेर निघत असतं आणि आपण जो पाण्याने भरलेला हंडा ठेवतो तो जलतत्वाशी संबंधित आहे त्यामुळे परस्परांशी पूरक म्हणजे विरुद्ध असणाऱ्या या गोष्टी कधीही एकमेकांच्या सोबत म्हणजे एकमेकांच्या जवळ ठेवू नयेत त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये वास्तुदोष हा निर्माण होऊ शकतो आणि अग्नितत्व आणि जलतत्व एकमेकांच्या जवळ ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये धनाची हानी सुद्धा होऊ शकते यासोबतच तुमच्या घरामध्ये मुलं तुमचं ऐकत नाहीत मुलं हट्टीपणा करतात घरामध्ये पती पत्नी वादविवाद भांडणं होतात मग स्वयंपाक घरामध्ये पाण्याने हंडा ठेवायचा नाही तर बघा आता तुम्हाला असा प्रश्न हा पडू शकतो हंडा हा आपल्याला लागणारच आहे कारण पाण्याशिवाय आपण स्वयंपाक कसा करणार पण आपल्याला जो पाण्याने भरलेला हंडा आहे तर तो थोडासा गॅस पासून लांब अंतरावरती ठेवायचा आहे अगदी गॅसच्या शेजारी तुम्हाला तो हंडा ठेवायचा नाहीये यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे स्वयंपाकघरातील तेलाचं कॅन म्हणजे तेलाचा कंटेनर बऱ्याच जणांना गॅसच्या शेजारी ठेवण्याचा हा सवय असते तर पहा एखादा आपण तळण करतो अशा वेळेस जी कढई असते जी आपण तळण्यासाठी वापरलेली असते ती कढई बरेच दिवस तशीच पडून राहते ज्यामध्ये तेल आणि बरेच दिवस त्या कढईमध्ये तेल राहतं तेलाचा संबंध हा देवाशी असतो आणि म्हणूनच आपण तेलाचा कॅन असेल किंवा तळलेलं तेल असेल तर ते गॅस ओट्याजवळ ठेवलं तर त्याचा त्रास आपल्याला होतो शनीचा चा त्रास आपल्याला सहन करावा लागतो शनीची पीडा आपल्या मागे लागते तर त्याचा किती त्रास सहन करावा लागतो हे तुम्हाला मी वेगळं सांगायला नको म्हणूनच आपल्याला अगदी गॅसचे शे शेजारी तेलाचं कॅन असेल किंवा तळलेलं तेल असेल तर ते चुकून सुद्धा ठेवायचं नाहीये जर तुम्ही काही एखादं तळण केलेलं असेल तर ते तुम्हाला लगेचच एखाद्या वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ती वाटी तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी ठेवायची आहे आणि हे जे तेल आहे तर ते तुम्ही गॅस जवळ ठेवलं तर त्याचा त्रास तुमच्या घरातील मुलांना सुद्धा होतो तर पहा मुलं भरपूर अभ्यास करतात आणि स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करत असतात तर या चुकांमुळे काय होतं तर मुलांना सुद्धा याचा त्रास हा सहन करावा लागतो आणि त्यांना म्हणावं तसं त्यामध्ये यश मिळत नाही आणि क्षणीची इडा पिडा सुद्धा असू शकते कळत न कळत आपल्याकडनं या छोट्या छोट्या चुकाचा आहे तर त्या होत असतात आणि त्याची जाणीव सुद्धा आपल्याला नसते आणि म्हणूनच तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा बारकाईनं काळजी घ्यायची आहे आवश्यक गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला पाडायच्या आहेत तेलाचं कॅन असेल किंवा तेल असेल तर त्या गॅसच्या अगदी बाजूला ठेवायचं आहे थोड्याशा अंतरावरती म्हणजे थोडंसं लांब तुम्हाला ठेवायचा आहे यानंतर जी वस्तू आहे तर ती तुम्हाला गॅसच्या जवळ ठेवायची नाहीये ती म्हणजे तवा आता बऱ्याच जणींना काय सवय असते तर स्वयंपाक घरामध्ये पोळ्या चपात्या वगैरे करून झाल्या की तो गरम तो गरम तवा जो आहे तर तो तसाच उचलतात आणि किचनच्या सिंक मध्ये नळाखाली तो धरतात आता दे तव्या त्या तव्यातून जो काही आवाज निघतो त्या आवाजामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये होत असतात तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्या हातून घडत असतात आणि म्हणूनच आपल्या आयुष्यामध्ये अनेक सामना आपल्याला करावा लागतो आणि मग आपल्या मुलांच्या बाबतीत प्रगतीमध्ये बघा अनेक अडचणी निर्माण होत असतात म्हणूनच वास्तुशास्त्रानुसार या नियमांचं पालन करणं हे अत्यंत आवश्यक आहे तर पहा सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वयंपाक घरामध्ये आपण नेहमी स्वच्छता ठेवायची आहे सकाळी सकाळी स्वयंपाक केल्यानंतर आणि रात्री स्वयंपाक केल्यानंतर प्रत्येक वेळेस स्वयंपाक कर जे आहे तर ते आपल्याला क्लीन करायचं आहे स्वच्छ ठेवायचं आहे रात्री स्वयंपाक केल्यानंतर कंटाळ येतो म्हणून मग स्वयंपाकघरामध्ये तसाच पसारा ठेवला जातो आणि सकाळी उठल्यानंतर स्वयंपाक कर आवरले पन हे आवरलं जातं पण हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा आणि वास्तुशास्त्रानुसार सुद्धा हे अत्यंत चुकीचं आहे ओट्यावरती जर अशा प्रकारे खरकटी भांडी असतील किंवा खरकट सांडलेलं असेल त्यामुळे सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये नकारात्मक गोष्टीच घडत असतात आणि सकाळी उठून जेव्हा तुम्ही स्वयंपाकघरामध्ये येता तेव्हा तुमचं स्वच्छ किचन असेल तर तुमच्या मनाला सुद्धा प्रसन्न वाटतं सकारात्मक वाटतं आणि अस्वच्छ किचनमध्ये तुम्हाला काम करण्याची सुद्धा इच्छा होत नाही आणि मन सुद्धा लागत नाही तर या सगळ्या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि गॅसजवळ तुम्हाला चुकून सुद्धा या सांगितलेल्या वस्तू ठेवायच्या नाही आहेत तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल हेल्पफुल वाटला असेल तर तो व्हिडिओ तुम्ही इतरांच्या सोबत सुद्धा शेअर करा तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड सोबत आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा तर चला भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ